मध्ये शक्ती आहे, मनामध्ये उत्साह आहे, बुद्धीमध्ये विवेक आहे, हृदयामध्ये करुणा आहे, मातृभूमीवर प्रेम आहे, इंद्रियावर संयम आहे, मन ज्याचं स्थिर आहे, आत्मविश्वास दृढ आहे. तुझ्या रूपानं असा कार्यकर्ता महामानव बाबा आमटे विकास सेवा परिवाराला मिळाला याचा आम्हाला अभिमान वाटतो. हरवेन मी खुळवेन मी, शिशिरा तरी बहरेन मी, फिरुनी नवे जन्मेन मी, एकाच या जन्मी फिरुनी नवे जन्मेन मी. नवा शांताराम नांदगावकर नावाचा कवी आमच्या या भागामध्ये फळतो आहे, फुलतो आहे. त्याला आम्ही सन्मानित करतो आहोत या कृतज्ञता पत्रातून. कृष्णा भगवान घोलप, नवोदित कवी व लेखक कृष्णा भगवान घोलप आपणास महामानव बाबा आमटे बहुउद्देशीय सामाजिक विकास सेवा संस्था श्री गोंदा च्या वतीनं हे सन्मानपत्र बहाल करताना विशेष आनंद होतोय. संस्थेच्या अभ्यासिकेचा माजी विद्यार्थी तसेच आपुलकीच्या नात्यानं कृष्णा, अरे तुला इथे एकेरी संबोधन वापरणंच उचित ठरेल, कारण तू खरा आमचा आहेस. तू खऱ्या अर्थानं पेडगाव या ऐतिहासिक भूमीचा भूमिपुत्र आहेस. अतिशय कमी वयात प्रचंड इच्छाशक्तीच्या बळावर आपल्या मातृभूमीचा इतिहास तू शब्दबद्ध केलास. विद्यार्थी दशेतच तू एक कवी, लेखक, संशोधक, कीर्तनकार इत्यादी अंगानं आपल्या व्यक्तिमत्वाला आकार देऊन उपजत कलागुणांची अभिवृद्धी केलीस. यातून शिक्षणाचा खरा उद्देश सफल होताना दिसतोय हे निर्विवाद सत्य आहे. आपल्या महामानव बाबा आमटे संस्थेला स्वतःत एक संस्था गीत असावं ही नामी संकल्पना तूच मांडली होतीस. आम्ही मोठ्या विश्वासानं ती जबाबदारी तुझ्यावरच सोपवली होती. ती जबाबदारी अत्यंत समर्पक व देखण्या पद्धतीनं तू पार पाडलीस असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. रोज नव्याने जन्म घेऊ या तुझ्या लेखणीतून साकार झालेल्या संस्था गीताच्या ओळी आजपासून अजरामर झाल्या आहेत. हे गीत आता अनेक सर्वसामान्य व उपेक्षितांचा आवाज बनलाय. येथून पुढे निरंतर ते संस्थेच्या कार्याचं गोडवे गात राहील. कृष्णा, तुझ्या या कार्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. म्हणूनच हे मानपत्र बहाल करून तुझ्या कार्याचा आम्ही गौरव करीत आहोत. येणाऱ्या काळात स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून भरघोस यश तुझ्यासह इतरांना मिळावं हीच कामना, हीच इच्छा. कृष्णा घोलप, डॉक्टर संजय मालपाणी यांच्या हस्ते त्यांचा सन्मान होतोय.
अतिशय सुंदर स्वरात अजित चाफे यांनी ते गायलं आणि स्वरबद्धही केलं. आपला सन्मान स्वीकारण्याकरिता आपण कृपया व्यासपीठावर या. अजित चाफे, पुणे. मी विवेक सावंत सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते अजित चाफे यांना सन्मानित करावं. सांगायला आनंद वाटतो की डॉक्टर प्रियंका बच्छाव ज्या गायिका आहेत, ज्या सावित्रीबाई फुले विद्यापीठ, पुणे विद्यापीठ इथे इंग्रजीच्या प्राध्यापिका आहेत, त्यांनीही स्वरसाज चढवलेला आहे. डॉक्टर प्रियंका बच्छाव. आणि आता विनंती करतो सौ रंजना व श्री अनिल गांजुरे, आपण कृपया व्यासपीठाकडे.